धुळे आगारातून धावली राज्यातील पहिली धुळे ते अयोध्या बस. अयोध्या येथे रामललाच्या दर्शनासाठी संपूर्ण जगभरातून भाविक विविध मार्गाने जात आहेत. मात्र धुळे परिवहन महामंडळाने पहिल्यांदाच धुळे ते अयोध्या बस सुरू केली असून पहाटे 5 वाजता पहिली बस अयोध्येच्या दिशेने रवाना झाली. या बसला भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. 22 जानेवारीला अयोध्येत राममूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर संपूर्ण जगभरातून भाविकांची अयोध्येच्या दिशेने गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. मिळेल त्या वाहनानं भाविक अयोध्या येथे जात असून लाखो भाविक दररोज अयोध्येत दर्शन घेण्यासाठी जात आहेत. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लालपरीने भाविकांचा प्रवास सुखकर व्हावा या उद्देशानं धुळे परिवहन महामंडळानं राज्यातील पहिलीच धुळे ते अयोध्या बस सेवा सुरू केली असून आज पहाटे 5 वाजता ही बस अयोध्येच्या दिशेने रवाना झाली. धुळेकरांना अयोध्येतील राम मंदिराचं दर्शन सहजपणे घेता यावं यासाठी ST महामंडळानं धुळ्याहून थेट अयोध्येपर्यंत बस सेवा सुरू करण्याचा निर्धार केला होता. सध्या एक बस सुरू करण्यात आली असून त्यानंतर प्रतिसाद पाहून बसची संख्या वाढवली जाईल असं विभाग नियंत्रक विजय गीते यांनी नमूद केलं.
अत्यंत आनंद होत आहे. आमच्या विभागातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी यांनी अत्यंत मेहनतीने धुळे ते अयोध्या यात्रा बस बुकिंग करण्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. 4 ते 5 दिवसात 41 प्रवासी बुक झाले आणि आज 10 फेब्रुवारीला इतिहासातली पहिली बस धुळे ते अयोध्या रवाना होत आहे.
बरं, साधारणतः किती तासांचा हा प्रवास आहे आणि किती दिवस लागतात?
जवळपास 4 ते 5 दिवसांची ही यात्रा आहे. प्रवाशांच्या इच्छेनुसार 3 ते 4 मुक्काम होतील. दररोज 500 ते 600 किलोमीटरचा प्रवास आपण करणार आहोत.
कुठल्या कुठल्या सुविधा बसमध्ये भाविकांना देण्यात आल्या?
प्रवाशांना बसमध्ये पाणी, चार्जिंग पॉईंट वगैरे सर्व्हिस सुविधा देण्यात आलेली आहे. प्रवास सुखकर व्हावा यासाठी 2 चालक आपण देण्यात आलेले आहे.
महिन्याभरात किंवा किती किती दिवसांनी ह्या बसेस सोडल्या जाणार आहे आणि भाडं किती आकारण्यात
आणि कसा प्रतिसाद आहे पहिल्याच बसला?
पहिल्या बसला अत्यंत चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. 4545 रुपये परतीचं तिकीट आहे प्रत्येक प्रवाशांचं आणि जवळपास 2800 ते 2900 किलोमीटरचा हा प्रवास आहे.
या सेवेसाठी 4545 रुपये शुल्क आकारले जात आहे. धुळ्याहून अयोध्येत पोहोचून प्रवासी दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात बस वाराणसीला जाईल. वाराणसी येथे प्रवासी प्रयागराजला मुक्कामी असतील. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी धुळ्याकडे बस प्रस्थान करेल. या प्रवासादरम्यान 2 चालक बससोबत असतील.
तब्बल 20 तासांचा आणि 1600 किलोमीटरचा प्रवास ही बस करणार असून राज्यातून पहिल्यांदाच निघालेल्या या बसला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं.
आणि अयोध्येला निघालो हे आम्हाला आनंद अगदी म्हणजे असं गगनात मावत नाही, इतका आनंद झाला आम्हाला की रामाने आम्हाला बोलवलं आणि खूप छान वाटलं.
बरं, बसने प्रवास करताय अयोध्येपर्यंत, धुळे ते अयोध्या इतका मोठा लांबचा, काय वाटतंय?
हां, नाही छान आहे, आरामदायी गाडी आहे, त्यामुळे त्रास होणार नाही असं आम्ही इच्छा हे करतो आहे.
4000 रुपये परतीचं भाडं भाविकांकडून महामंडळानं आकारलं असून विविध सोयीसुविधा बसमध्ये देण्यात आल्या आहेत. या धुळे ते अयोध्या बससोबतच 2 चालक आणि परिवहन महामंडळाचे 2 अधिकारी देखील बसमध्ये प्रवाशांच्या देखभालीसाठी असणार आहेत. भाविकांचा मोठा प्रतिसाद धुळे परिवहन महामंडळाला या अयोध्या बसला मिळाला असून 4 ते 5 दिवसांचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजला फॉलो करा.